गाड्या झुपायला घ्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये चौघात लढत चालू आहे. इकडं 3 नंबरवरती कोपड हवेली, 4 नंबरवरती सातेवाडीकर आणि इकडं 5 नंबरवरती सातेवाडीकर आणि त्यांना पड्याला आदतचा बारका पळतोय औंधकरांचा. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी खून मारतोय.
बाजी मारली रॉकीना.
गाडी क्रमांक 3चा निकाल, 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न राजाराम उत्तम शिंदे बापू रॉकी फॅन्स क्लब कोपड हवेली या गाडीचा 1 नंबरला विजय बेलगा आणि मालकाचं त्यावरती बसलेल्या लाल टोपीचं सोमाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला कुमारी साईशा कैलास चव्हाण कोपर्डे बाजीगर ग्रुप कोपर्डेकरांचा रॉकी पाहिला. त्यांच्या जोडला या ठिकाणी कापिल आणि वडुलेकरांचा बाजी पाहिला. सुंदर असे गाडी पळली सोमा ड्रायव्हर वाखरवाडीकरांना गाडी या ठिकाणी सीमेला पात्र रॉकी आणि बाजीची गाडी वळा 4 वळा.